महाराष्ट्राची खास घराघरात आवडीची अशी झुणका भाकरी. दुपारी खा, संध्याकाळी खा, कधीही खाल्ली तरी कंटाळा नाही येणार. भूक लागली की लगेच आठवते ती अस्सल गावरान चव. आज बनवूया झटपट होणारी चटकदार आणि भन्नाट चवीची झुणका भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला झुणका बनवू, त्यासाठी मी लोखंडी तवा ठेवला आहे. तव्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं. तेल थोडं जास्त लागतं झुणक्यासाठी. तर इथे बघा तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घेतलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा घालून घेतल्या. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आता बघा लसणाला चांगला कलर आला आहे, खमंग वास पण येत आहे. त्यात मी थोडी कढीपत्त्याची पाने घालून घेतली आणि आता लगेचच आपण त्यात चिरलेला कांदा घालूया. एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याला हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं. कांद्यामध्ये असं मीठ घातलं की कांद्याला छान चव येते आणि कांदा पण लगेच पारदर्शक होतो. आणि थोडंसं हिंग घालून घेतलं आणि गॅसची फ्लेम ही एकदम मंद केली आणि 1.5 टेबलस्पून मी लाल मिर्च पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि 1 मिनिटभर आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे लाल मिर्च पावडर. आणि मिरची जळू नये म्हणून इथं गॅस कमी केलेला आहे. कोथिंबीर घालून घेतली आणि थोडंसं बघा परतलं आहे चांगलं. आणि त्याच तेलामध्ये आता इथं बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं मी जसं ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने असं मिक्स करायचं आहे, म्हणजे बेसन पीठच्या गुठळ्या होत नाहीत आणि बेसन पीठ पण चांगलं तेलामध्ये मिक्स करता येतं. आता बघा चांगलं तेलामध्ये थोडंसं बेसन पीठ आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठचा खमंग चव ही झुणक्यामध्ये उतरते. झुणका हा पिठल्यापेक्षा जरा कोरडा असतो आणि त्यामुळे असं बघा चांगलं परतून घ्यायचं. आता इथे मी बेसन पीठ हे चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि साईडला असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला हातानेच 4-5 वेळा असं हपके मारायचे आहेत. पाणी हे कोमट केलेलं आहे आणि बघा असं हातावर घेऊन असे हपके मारले की बरोबर त्याच्या वाफेवर झुणका म्हणजे बेसन पीठ हे फुललं जातं आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करता येतं. हे बेसन जरा ओलसर झालं म्हणजे ओलसर होईपर्यंत आपल्याला पाण्याचे हपके घालायचे आहेत. आता बघा इथं थोडंसं मला कोरडं वाटते म्हणून मी थोडंसं अजून हपके मारते आणि असं पाणी बघा लगेच घातलं की त्यात बेसन पीठ छान मिक्स करता येतं आणि बेसन पीठला म्हणजे बेसनामध्ये चांगला ओलावा येतो. आता चांगला ओलसर झालेला आहे आणि हा झुणका चांगला मिक्स पण झालेला आहे. आता 3 ते 4 मिनिटांसाठी झाकून ठेवू. आता बघा 4 मिनिट झालेले आहेत. या झुणक्याला चांगली वाफ बसलेली आहे म्हणजे शिजला आहे. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. फोडणीच्या तेलामध्ये सुरुवातीला जेवढं बेसन पीठ आपल्याला मिक्स करता येईल तेवढं बेसन पीठ मिक्स करायचं असतं, कारण झुणका हा एकदम कोरडा असतो. आता इथे सगळं तव्याला जे लागलेलं आहे ना बेसन पीठ ते सगळं व्यवस्थित असं त्या चमच्याने किंवा आपण उलटण्याने असं काढून घ्यायचं आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा, झुणक्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आणि तो चांगला शिजला पण पाहिजे. त्यावेळेस मग झुणक्याची चव ही एकदम भन्नाट लागते आणि असं तेलामध्ये चांगलं बेसन परतलं की एकदम खमंग झुणका तयार होतो. आता इथे बघा, छान असा खमंग आपला झुणका तयार झालेला आहे आणि इथं कोथिंबीर थोडीशी घालून घेते. आता आपण भाकरी बनवू. बाजरीची भाकरी बनवते आहे. बाजरीचं पीठ असं चाळून घ्यायचं आणि कोमट पाणी करून घेतलेलं आहे. कोमट पाणी थोडं थोडं हातावर घालून असं मिक्स करायचं. जास्त पाणी घातलं ते आपल्याला हे पीठ चांगलं मळता येत नाही, त्यामुळं गरजेपुरतंच पाणी घालायचं आणि चांगलं असं मऊसर करून घ्यायचं आहे हाताने. मी हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आता भाकरी थापू शकते. आता बघा, चांगला उंडा करून घ्यायचा आणि हा उंडा आपल्याला एक पीठ थोडंसं खाली घालायचं आहे. चाळणीनेच पीठ चाळून घ्यायचं आणि नंतर हा उंडा ठेवायचा. परत थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि दोन्ही हातांनी आपल्याला थोडंसं व्यवस्थित एकसारखं प्रेशर देत ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. भाकरी अशी दोन हातांनी एकदम थापली की सगळीकडे व्यवस्थित चांगलं प्रेशर पडतं आणि एकसारखी भाकरी थापली जाते. आणि बघा, या झुणक्याबरोबर बाजरीची भाकरी छान लागते. आता तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे आणि दोन्ही हातांनी अशी तव्यावर सोडली आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. आणि 2 मिनटं वेट करायचं आणि 2 मिनटं झाले की असं पाणी लावून घ्यायचं. सगळं व्यवस्थित पाणी जे लावलेलं आहे ते सगळीकडून लावून घ्यायचं आणि जे पाणी शिल्लक आहे ते सुद्धा हातांनीच काढून घ्यायचं. 2 मिनिट थांबायचं, खालच्या बाजूने भाकरी चांगली पचून द्यायची, नंतर भाकरीला पलटी करायचं. आता बघा, भाकरी पलटी केलेली आहे आणि नंतर त्या साईडने सुद्धा भाकरी चांगली पचून द्यायची. भाकरी चांगली पचली की व्यवस्थित चांगली फुलते. आता आणि भाकरी पलटी करून तव्यावर ठेवली आहे. इथं गॅस मी मोठा केला आहे आणि मोठ्या गॅसवर भाकरी तव्यावरच मी भाजत आहे. बघा, खालून चांगली उष्णता मिळाली की भाकरी चांगली आपली फुगत आहे आणि नंतर थोडंसं बघायचं की त्यात करपू नये म्हणून आणि दोन्ही साईडनी आपल्याला भाकरी चांगली शेकून घ्यायची. बघा, इथे छान आपली ही बाजरीची भाकरी फुगली आहे आणि एकदम पातळ केलेली आहे. जास्त जाड भाकरी ठेवायची नाही, मग भाकरी जाड असेल तर ती चांगली लागत नाही. आणि बघा, या गरम गरम भाकरीवर असा झुणका आणि लिंबू, कांदा, मिरची, चटणी अशी आपली महाराष्ट्राची खास थाळी आणि अस्सल गावरान चव अशी झुणका भाकरी इथं तयार आहे आणि खायला एकदम भन्नाट चव आहे. अगदी 10 मिनिटात तयार होते आणि चटकदार असणारी खमंग अशी झुणका भाकरी एकदा नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हो, अशाच मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी varsha's cakes and artsy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.